ती मोठी खिडकी आहे, तिथे बाहेरील जी ग्रिल आहे ना ती कापून चोर आत आले.
लाखभर किमतीची पुस्तकं ग्रिल तोडून चोरांनी इथून चोरून नेली आहे. त्या संदर्भात आम्ही खेरवाडी पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिलेली आहे.
फॅन होता, पाणी होतं. आम्ही कुठून कुठून मंदिराच्या इथून पाणी आणलं वॉशरूमसाठी. मुलांचं ठीक आहे, पण मुलींना काय करायचं?
सोन्या चांदीचे दागिने किंवा इतर मौल्यवान वस्तूंची चोरी झाल्याच्या घटना बातम्यांमधून अनेकदा समोर येत असतात. पण वांद्रे पूर्वच्या शासकीय वसाहतीतील ग्रंथालयातून तब्बल 1 लाखांहून अधिक किमतीची पुस्तकं चोरीला गेली आहेत. नेमकी ही घटना केव्हा आणि कशी घडली याबद्दल ग्रंथालयाच्या ग्रंथपाल रोहिणी जोशी आणि अध्यक्ष राजेश जाधव यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
हे ग्रंथालयाचं ऑगस्ट महिन्यापासून हे जे बिल्डिंगचं काम पुनर्वसनाचं चालू झालं, तर त्या ग्रंथालयाला पर्यायी जागा नसल्यामुळे पुस्तकं सगळी इथेच होती सगळी. आणि 25 तारखेला आम्ही येऊन बघून गेलेलो, त्यावेळेला सगळं ग्रंथालय व्यवस्थित होतं. पण ते पाऊस भरपूर असल्यामुळे 2 दिवस येता आलं नाही, म्हणून ते 29 तारखेला आमच्या लक्षात आलं की तिथे चोरी झालेली आहे. नाही, त्यांनी आम्हाला काहीच जागा दिली नाही. आम्ही आज जवळजवळ 6 महिने म्हणजे जवळजवळ जानेवारीपासून पाठपुरावा करतायत. आमचे संस्थेचे सगळे पदाधिकारी सगळे मी ह्याच्यात मंत्रालय पर्यावरणापासून ते सचिव सगळ्या ह्याच्यात फिरतायत, पण पर्याय जागा अजून त्यांनी कुठेही दिलेली नाही आम्हाला. आहेत जवळजवळ 50 एक विद्यार्थी आहेत, त्यांची आता परीक्षा जवळ आलेली आहे. ती मुलं अजून प्रतीक्षेत आहेत का आम्हाला पर्याय जागा केव्हा मिळेल, कारण त्यांची इतकं म्हणजे नुकसान झालं त्या मुलांचं की ते म्हणजे सारखे फोन करून पण मला विचारतायत काय कधी होणार कधी होणार. तर मला असं वाटतंय की हे आणि वाचक पण आमचे जे आहेत तेही वाट बघतायत का ग्रंथालय कधी चालू होत आहे. तर ते पर्याय जागा म्हणून आम्हाला म्हणजे आमच्या नवीन शासकीय वसाहत आहे त्या भागाकडे आम्हाला द्या, कारण आमचे वाचक सगळे तिकडे असल्यामुळे आमचे ग्रंथालय पण त्या साईडला मिळावं असं आम्हाला वाटतंय.
1970 साली आम्ही याची स्थापना केली. त्याचं आम्हाला ब दर्जा आम्हाला शासनाकडनं मिळालेला आहे. त्याचं वार्षिक आम्हाला अनुदानही मिळते. आमचे 3 कर्मचारी येथे कार्यरत आहेत. शासनाच्या योजनांमध्ये या शासकीय वसाहतीचा पुनर्विकास होत आहे. त्यामध्ये ही आमची जी जागा आहे ती उच्च न्यायालयाला दिलेल्या जाग्यामध्ये बाधित होत असल्यामुळे आम्हाला त्यांनी ही स्थलांतरित करण्याची नोटीस दिली. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला पर्यायी तुम्ही जागा द्या. त्यामुळे आम्ही शासकीय कर्मचारीसुद्धा असून आम्ही इथे वाचन संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या 11,500 पुस्तकं आहेत, त्यामध्ये आमचे आम्ही वाचक टिकवून ठेवलेले आहेत. म्हणतात ना, वाचेल तो टिकेल, परंतु आज इलेक्ट्रॉनिक मीडिया आलं त्यामुळे मुलं पण आता इलेक्ट्रॉनिक मीडियावर सगळं गुगलमध्ये पाहतात. परंतु आम्ही आमच्या विभागामध्ये आसपासच्या जनतेसाठी आणि आमच्यासाठी वाचन संस्कृती टिकवून ठेवलेली आहे. सगळ्या प्रकारची आमच्याकडे तुम्ही जर इथे भेट दिलात तर पुस्तकं आहेत, पौराणिक आहेत, ऐतिहासिक आहे, चरित्र आहे. आम्ही आमच्या ह्या मुलांना म्हणजे जे MPSCचा अभ्यास करतात त्यांना आम्ही इंग्रजी आणि मराठी अशी MPSCची कमीत कमी 30,000ची पुस्तकं पण मोफत उपलब्ध करून दिलेली आहेत. आता आम्ही ज्यावेळेस आमचं 29 तारखेला जेव्हा आम्ही परत इथे तोडफोड चालली आहे, पावसाचं पाणी होतं म्हणून आमचे ग्रंथपाल चेक करायला येतात 2-2 दिवसांनी, तर 29 तारखेला निदर्शनास आलं की 24-25मध्ये जी नवीन पुस्तकं कमीत कमी 75,000 आणि इतर पुस्तकं असे 30-1 हजाराची लाखभर किमतीची पुस्तकं ग्रिल तोडून चोरांनी इथून चोरून नेली आहे. त्या संदर्भात आम्ही खेरवाडी पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिलेली आहे. त्यांनी फक्त इथे एकदा भेट दिलेली आहे, परंतु हा आजूबाजूचा परिसर आता निमनुष्य झाल्या असल्यामुळे आणि आम्ही पण स्वतःहून 3-4 भंगाराच्या दुकानात पण तपास केला की पुस्तकावरती आमच्या संस्थेचा स्टॅम्प असतो, पण तिथे कुठे आम्हाला सापडून आली नाहीत. त्यामुळे आमचं न भरून येणारं नुकसान आहे. ह्याबाबत आम्ही स्थानिक आमदारांना पण पत्र दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांना पण दिलेले आहेत, त्यानंतर आम्ही अप्पर मुख्य सचिव सामान्य प्रशासनाला पण दिलेले आहेत, परंतु अजून त्यावर कुठलाही आम्हाला पर्याय अजून दिलेला नाही.
शासकीय वसाहतीच्या जागेवर मुंबई उच्च न्यायालयाची इमारत उभी राहणार आहे. त्यामुळे इथे असलेल्या इमारतींचं सध्या पाडकाम सुरू आहे. या ग्रंथालयावर देखील लवकरच हातोडा पडणार आहे. मागील 2 महिन्यांपासून हे ग्रंथालय इमारतीच्या पाडकामामुळे बंद असून याच अवस्थेत आहे. ग्रंथालयाच्या सुरक्षेची काळजी घेतली जात नसल्यानं इथून सुमारे 800 पुस्तकं, रजिस्टर आणि वस्तू चोरीला गेली आहेत. ग्रंथालयाशेजारीच असलेल्या अभ्यासिकेत अनेक विद्यार्थी विविध परीक्षांच्या तयारीसाठी तासनतास अभ्यास करत असतात. या विद्यार्थ्यांचीही आता कोंडी होते. त्यांनीही आपलं म्हणणं प्रशासनासमोर मांडलंय.
मी MPSCची तयारी करते. तसं बघायला गेलं तर म्हणजे मी 10 वाजता यायची, रात्री 9पर्यंत बसायची, 9, 6, 8पर्यंत बसायची. पण आता काय झालं आहे की म्हणजे आता हे चौक वगैरे पण तुटायला लागले, त्यामुळे आम्हाला दुसरीकडे लायब्ररीचा पण हे नाही आहे, पर्याय नाही आणि आमच्यासाठी हे जवळ होतं. तर मग आता दुसरीकडे पण बघायला गेलं की म्हणजे येणे जाणं त्याचा खर्च वेगळा, परत ही जवळ होती त्यामुळे आम्हाला इथं चांगलं म्हणजे ठीक होतं, यायचं जायचं नाही म्हणजे आम्ही हवे ते इथं लॅम्पवर अभ्यास केला, म्हणजे लॅम्पवर अभ्यास केला आहे नाही फॅन होता, पाणी होतं. आम्ही कुठून कुठून मंदिराच्या इथून पाणी आणलं वॉशरूमसाठी. मुलांचं ठीक आहे, पण मुलींनी काय करायचं? त्यामुळे आम्हाला खूप असं त्रास सहन करावा लागला आहे.
मैं SSC CGL की तैयारी कर रहा हूँ, स्टाफ सिलेक्शन कमीशन, और मेरा अभी सितंबर में प्रीलिम्स हो गया है और अभी मेरा मेंस है दिसंबर में। लास्ट ईयर अगस्त में हमारा देखने मिला कि यहाँ पर इन्होंने लाइट कट कर दिया और इवन मेरे साथ 2-3 लोग थे तो उन्होंने पोर्टेबल लैंप लेके और इवन अपना फ़ैन लेके हम लोगों ने पढ़ाई चालू रखा था। मैं 9 बजे यहाँ पर आ जाता था और शाम के 7 बजे तक मैं रहता था। यस, पढ़ाई के लिए प्रॉपर। उसमें 1 घंटे का ब्रेक होता था जब मतलब खाना वगैरह खाना ये सब चीज़ें। अभी तो फ़िलहाल मतलब ऑप्शन तो नज़र नहीं आ रहा है हम लोग को, तो ये डिमांड है कि जल्द से जल्द हमें कुछ पर्याय व्यवस्था हम लोग को चाहिए और ऐसे तो हम घर पे ही कर रहे हैं हम लोग, और घर पे उतना हो नहीं पाता है जैसा हम लोग चाहते हैं, उस डिसिप्लिन से नहीं हो पाता है घर में। तो हमारी डिमांड है कि जल्द से जल्द हमारा यहाँ पर होना चाहिए।
आणि मी इथे 7 ते 8 तास अभ्यास करायचो आणि मी इथे पोलीस भरती आणि सरळ सेवासाठी अभ्यास करतो. त्यासाठी खूप मला नुकसान होतं, कारण की घरी तेवढं डेडिकेशन आणि तेवढं टाईम भेटत नाही, प्रायव्हसी भेटत नाही. लॅबमध्ये आम्हाला टाईम पण भेटायचं, प्रायव्हसी पण भेटायची, तर खूप जास्त नुकसान होतं आमचं. आत्तापर्यंत जागा नाही भेटली. आमच्या सरांनी, आमच्या मॅडम आहेत, जे कोणी आहेत, त्यांनी त्यांच्या प्रयत्नाने सगळीकडे त्यांनी लेटर वगैरे काही कुठे कुठल्या गोष्टी करायच्या असतील तर सगळ्या केल्या.
एकीकडे राज्य सरकार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर नव्या पिढीत वाचन संस्कृती जोपासली गेली पाहिजे असं म्हणतंय आणि दुसरीकडे ज्या ग्रंथालयाला शासकीय अनुदान मिळतंय त्याचीच ही अशी अवस्था झाली आहे. हे ग्रंथालय बंद असल्यानं आणि शासनाकडून पर्यायी जागा न मिळाल्यानं विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. तर जिथून ज्ञानाचा प्रसार होतो ती पुस्तकं चोरीला जातात, ज्याची नीटशी दखल देखील घेतली जात नाही. हे दुर्दैव नाही तर आणखी काय. वाचन संस्कृती जोपासण्यासाठी ग्रंथालयांची जपणूक होणं गरजेचं आहे. त्यामुळेच विद्यार्थ्यांच्या विनंतीकडे सरकार केव्हा लक्ष देणार हे पाहावं लागेल.